हाय, हॅलो, नमस्ते. कसे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? तर स्वागत करते तुमचं.
तू का पागल आहेस का रे?
चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर आत्ता नुकतीच सकाळ झालेली आहे आणि आज भरपूर दिवसांनी दादू लवकर उठला आणि हे साहेब तर लवकर उठतातच.
बाहेर ये. ए!
आणि ह्यांना माहीत नाही काय काय झालं, तर गरम होत होतं का काय होत होतं, फ्रीजमध्येच जायचा हट्ट धरत होते.
किड्या, हो बाहेर लवकर. जरासा 2 मिनिटासाठी फ्रीज खोललो का निघला बाहेर, गेला बाहेर आतमध्ये.
फ्रीजमधनं बाहेर निघणार नाही अशी जिद्द करू लागले होते.
आता नाही येणार.
हो बाहेर.
बाहेर निघतच नव्हता. किती वेळचं त्याला काढायचा प्रयत्न करत होते, पण फ्रीजमधनं काही निघत नव्हता. चुकी माझीच आहे, कारण की मी फ्रीज खुलं ठेवून दिलं आणि साहेब आतमध्ये जाऊन बसले.
पागल आहे निव्वळ पागल.
नशीब लवकर दिसले, नाही तर गारठून बसले असते आणि आम्हाला माहिती नसतं झालं. आम्ही बाहेर शोधत बसलो असते की झिंगऱ्या कुठे गेला, कुठे गेला म्हणून. तर चुकी माझीच आहे, कारण की मी फ्रीज खुलं ठेवून दिलं. भाजी घेतली आणि म्हटलं मला परत थोडं सामान लागते म्हणून मी फ्रीज जरासा खुला ठेवला आणि हे साहेब जराशाच फटीतून आतमध्ये जाऊन बसले. आणि आज भरपूर दिवसांनी हे साहेब लवकर उठले आणि हे साहेब लवकर उठले. हे साहेब म्हणजे हे जे नाचत आहेत हे साहेब लवकर उठले आणि त्याच्या मागं भिडले. त्याला घाबरवत होता सारखा सारखा. तर अशी आमची सुंदर अशी सकाळ आहे. आणि ह्या मॅडमची तर काय अजून सकाळ झालेलीच नाही आहे. ह्यांची सकाळ होते 9:30 10च्या दरम्यान, कारण की यांचं जागरणाचाच टाईम असतो रात्री 11, 11:30, 11:45. तरी ह्यांचा उठायचा टाईमसुद्धा उशिराचाच असतो. तर अशी मस्तपैकी पहाट होऊन गेली, सकाळ झालेली आहे. मस्तपैकी अशी कोवळी कोवळी ऊन आमच्या गॅलरीमध्ये येत आहे. असं वाटतं त्या गॅलरीमध्ये अर्धा पाऊण तास बसावं ती ऊन खात. इतके छान कोवळी कोवळी ऊन. आणि आम्ही पण आज लवकर उठले, मी पण लवकर उठले. मी सहसा लवकर उठत नाही, कारण की आम्हाला झोपायलाच खूप टाईम लागतो. साहेब येतात 10:30 वाजता आणि मग जेवणं वगैरे करस्तोवर आम्हाला 11:30 11:45 वाजतातच. त्याच्यामुळं थोडं उशिराच उठणं होतं. याची 9 वाजता शाळा असते, त्याच्यामुळं मग मी थोडं म्हणजे जास्त पण उशिरा उठत नाही, 7:30 7:45च्या दरम्यानच उठते. पण आज जरा मी लवकरच उठले, 5:30 वाजताच उठले. म्हटलं आजपासून आपण थोडंसं चालायला जायचं म्हणून मग मी सकाळीच आज लवकर उठले. आणि सकाळी उठल्यामुळे ह्या साहेबांची पण मस्ती सुरू झाली.
दादू, तू त्याच्या मागे लागू नकोस हा. तो सरळ कर.
आणि ह्या साहेबाला सुद्धा वाटलं आज गरम खूप होतंय की काय, म्हणून हे साहेब जाऊन फ्रीजमध्ये बसले. आणि आज तर नवीनच कमाल की त्याला आज टीव्हीवरचे चित्र हे म्हणजे झिंगऱ्याला टीव्हीवरचे चित्र कसे हलतात हे बघायची काय माहिती उत्सुकता झाली होती की काय होती, की सारखा माझ्या मशीनवरून चढायचा आणि त्या टीव्हीच्या इथं वरती बघायचा. त्याच नादामध्ये त्याला खाली उतरवण्याच्या नादामध्ये माझ्या नखाला लागलं, कारण की ब्लाऊज दुसऱ्यांची आहेत, काय जर थोडंफार झालं ब्लाऊजला तर आपल्याला साडीसकट ब्लाऊज भरून द्यावा लागतो, रिस्क आहे. म्हणून मी त्याला थोडंसं उचलायला गेले तर त्यांनीच तंद्रीमध्ये असताना मला नख गाळल्यासारखं झालं थोडंसं. तसं पाहिलं तर आमच्या हातांवर पायांवर नखाचे इतके निशाण दिसतील की काही सांगूच नका. अचानक जर नवीन माणूस कोणी बघन आमच्या हाताला तर एखादं म्हणन की काय घरी जाचबीज आहे का तुमच्या. <laughs> तर ह्या साहेबांमुळे आहे ते. तर मस्तपैकी हे साहेब आता TV बघायला बसले. म्हणजे आज नवीनच आहे, त्याला उत्सुकता, पहिल्यांदाच TVच्या पुढं जसा बसला की नेमकं काय होतंय आणि चित्र कसे काय हालतात म्हणून त्याला उत्सुकता. आणि ते जेव्हा चित्र हालायचे तेव्हा तो TVच्या मागे पण वळून बघायचा की नक्की काय होतंय, कुठून काय निघतंय आणि चित्र हे कसे हालतायत किंवा ही बाई कुठून बोलत आहे. आणि तिला पकडण्याचा प्रयत्न पण करत होता तो आणि TVच्या मागे पण बघत होता की काय नेमकं कुठून हे दिसतंय असं म्हणून. तर आज आम्हाला ही याचं नवल तर पहिल्यांदाच पाहायला भेटलं आणि नशीब मी आज लवकर उठले म्हणून हे पाहायला भेटलं, कारण की सकाळी सकाळी तो खूप छान खेळतो. तसे तर रात्रभर त्याचं खेळण्याचाच टाईम असतो, दिवसभर मस्त ढाराढूर झोपणार आणि रात्रीचं मस्तपैकी खेळणार. घरातले झुरळं, पाली सगळ्या असं बाहेर काढत राहणार. म्हणजे झुरळाला तर तो जाऊच देत नाही आणि पाली तर दिसणंच बंद झालेले आहेत घरामध्ये. आता एकसुद्धा पाल राहिलेली नाही, नाही तर पहिले पहिले खिडकीमधनं पाली यायच्या, पण आता आणि फ्रीजच्या मागे जाऊन असायच्या. पण आता मला जेव्हापासून मी झिंगऱ्या आणलाय घरामध्ये तेव्हापासून मला घरामध्ये एकही पाल दिसलेली नाही. तर मस्तपैकी आता सकाळी सकाळी मग स्वयंपाक करून घेतला. मसूरची, सॉरी, हुलग्याची भाजी केली आणि चपात्या पण झाल्या. आणि दादूसाठी टिफिन तयार करायचा होता, त्याच्यामुळं लवकरच स्वयंपाक करून घेतला आणि साहेबांसाठी फोडणीचा भात टाकला. रात्रीचा थोडासा भात वाचलेला, तर त्या भाताचा मग मी फोडणीचा भात केला, तर तो आम्हाला नाश्त्यासाठी झाला आणि दादूला शाळेची तयारी करून दिली. तर चलो, ब्लॉग इथेच थांबवते, भेटूया नेक्स्ट ब्लॉग.